नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, परभणी, अकोट संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, अकोला. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे 8440 रुपयांचा सर्वोच्च भाव अकोटमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. जास्तीत जास्त दर आहे 8050 रुपये, सरासरी दर आहे 8015 रुपये, कमीत कमी दर आहे 7990 रुपये. फरदड कापसाला 7000 ते 7550 रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आपल्याकडे पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये 8050 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव देऊळगाव राजा येथे मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे 500 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8080, कमीत कमी दर आहे 7500, सर्वसाधारण दर आहे 7855. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक आहे 2000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 8075, कमीत कमी दर आहे 7600, सर्वसाधारण दर आहे 7800. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे 277 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7560, कमीत कमी दर आहे 7300, सर्वसाधारण दर आहे 7400. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे आष्टी. आवक आहे 485 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7500, कमीत कमी दर आहे 7000, सर्वसाधारण दर आहे 7350. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.